रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इद्रिसभाई नायकवाडी यांची लोकसभा निवडणूक जाहीरनामा समितीमध्ये निवड झाल्याबद्दल जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केला सत्कार. राष्ट्रवादी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इद्रिसभाई नायकवडी यांची लोकसभा निवडणूक जाहीरनामा समितीमध्ये निवड झाल्याबद्दल जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय सुनील भैया पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय अरविंद गडदे, जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सद्दा मातार, राष्ट्रवादीचे युवा नेते माननीय डॉक्टर समाधान जगताप, श्री कोळीसाहेब यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.